आहे. एक आदत बैल आणि दुसरा बैल आणि एक दुसरा आहे ते म्हणजे मित्रांनो कोरेगाव MIDC येथे एक दुसरा आणि एक बैल असं मैदान आहे. तर नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसेल आपला सर्वांसारखा बकासुर, तर तेच सांगणार आहे. कारण की आणि बकासुर आज नक्की येणार आहे का ही सर्वांना उत्सुकता लागली. तर आज दोन मैदानापैकी आपल्या एका मैदानामध्ये आपला बकासुर अशी माहिती मिळते की पळणार आहे, पण कोणत्या गटात चिठ्ठी निघाली का? पण आज MIDC Koregaon मैदानामध्ये आपल्याला जास्त शक्यता आहे बकासूरची पळण्याची. पण नक्की बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली का? तर एक पण चिठ्ठी मित्रांनो निघाली नाहीये बकासूरच्या नावाने. त्याच्यामुळे असं वाटतंय की आज नक्की बकासुर येणार आहे का नाही येणार. पण अशी आपल्यापर्यंत अपडेट येते की बकासुर आज पळणार आहे म्हणून, पण चिठ्ठी निघाली नाहीये त्याच्यामुळे आणि कन्फर्म आपल्याला समजत नाहीये की बकासुर नक्की आज येणार आहे का. तुम्हाला काय वाटतंय, आज बकासुर येणार आहे का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण अशी चर्चा चालू आहे की बकासुर आज येणार आहे. मी काल पण टाकलेली की बकासुर आज येणार आहे. कोरेगाव मध्येच आपल्याला दिसायची शक्यता आहे आणि त्याच्याबरोबर पैरा असू शकतो दुसरा नंदी मित्रांनो असू शकतो आपल्या बकासूर बरं. पण एक पण चिठ्ठी निघाली नाहीये बकासूरच्या नावाने मित्रांनो, मोहित शेठ धुमाळ यांच्या नावाने. त्याच्यामुळे असं वाटतंय की आज बकासुर नक्की येणार आहे का? तर बघूया नक्कीच आज बकासुर येतोय का, आणि बकासुर आला तर नक्की कोणत्या नंदीबरोबर पळेल ते आणि आपल्याला माहित नाहीये. पण नक्की बघूया आज बकासुर आला तर नक्कीच कोणाबरोबर पळतोय आणि कोणत्या गटात पळतोय, कारण की बकासूरच्या नावाने एक पण चिठ्ठी निघाली नाही. त्याच्यामुळे असं वाटतंय की आज बकासूरची गॅरंटी थोडीशी कमी आपल्या मैदानामध्ये यायला. पण अशी चर्चा मात्र चालू आहे की आज बकासुर येणार आहे, येणार आहे, येणार आहे बकासुर. त्याच्यामुळे म्हटलं मला सांगावं, पण चिठ्ठी बकासूरच्या नावाने एक पण चिठ्ठी निघाली नाहीये. तर आपल्याला बकासूर तशी काही अपडेट आली की बकासूर आज येणार आहे 100%, तर 100% तुमच्याकडून व्हिडिओ घेऊन येणार. पण असं वाटतंय की मला 50% बकासुर येणार नाही आणि 50% येईल असं वाटतंय मला. तर बघा नक्कीच तुम्हाला काय वाटतंय, बकासुर आज येईल का नक्की?